नमस्कार. आज खोरे वस्तीमध्ये आज तांबे भाऊंच्या ह्या शेत शेतामध्ये मी इथे आलेली आहे. यांची एक दोन दिवसापूर्वी यांनी एक अ, कृषी अधिकाऱ्यांना एक लेटर दिलेला आहे, अर्ज दिलेला आहे. सुमारे बावीस हजार रोपटी घेतली होती आणि ती रोपटी लावल्याच्या नंतर ही जी अ, आपल्याकडे हा फ्लावर आलेला आहे, हा पहा तुम्ही, पूर्णपणे गुलाबी कलरचा हा फ्लावर आलेला आहे. याचा अर्थ असा होतो की ही जी रोपटी आहेत ही डिफॉल्टेड आहेत किंवा ही निकृष्ट दर्जाची रोपटी आहेत. आणि हे असं झाल्याच्या नंतर सुमारे आज दहा लाखाचं नुकसान या भाऊंचं झालेलं आहे. आज यांचं पूर्ण कुटुंब ह्या शेतीवरती उदरनिर्वाह करतं. यांची मुलं आहे, शाळेची फी भरायची असते, घरामध्ये खर्च असतो आणि जर अशा पद्धतीने जर शेतकऱ्याचं नुकसान झालं, बळीराजाचं नुकसान झालं, तर मला असं वाटतं की ह्या कंपनीवरती आपण कारवाई केली पाहिजे. कारण की यांनी जी अ, रोपं दिलेली आहेत ही निकृष्ट दर्जाची आहेत. जेव्हा कंपनीवाल्यांशी भाऊंनी संपर्क साधला त्यानंतर त्यांनी सांगितलं की पावसामुळे हे झालेलं आहे. आता एक सामान्य प्रश्न मी आपल्याला विचारते की पाऊस फक्त यांच्याच शेतामध्ये पडला का, की यांच्या शेतातली अ, जी फ्लावर तेवढाच पाऊस पडला का? पाऊस हा सगळीकडे जुन्नर तालुक्यात सगळीकडे पाऊस झाला, मग यांच्या पर्टिक्युलर यांच्याच क्षेत्रामधला हा जो फ्लावर आहे हा कसा काय बरं गुलाबी झाला? याला काय उत्तर आहे? त्याला उत्तर हेच आहे की हे अ, बियाणं निकृष्ट दर्जाचं आणि यांना न्याय मिळाला पाहिजे. हे निकृष्ट दर्जाची जी बियाणं बनवतात अशा कंपनीवरती त्वरित कारवाई झाली पाहिजे. अगदी हिरवागार अशी पाण्यां पानांमध्ये आज अ, हा जो अ, फ्लावर आलेला आहे, फ्लावर चांगला आहे परंतु जो कलर आलेला आहे तो लाल, तो फ्लावर खाण्याच्या योग्य नाही आहे, ही भाजी खाण्याच्या योग्य नाही नाही आहे. त्यामुळे आज एवढा दीड एकरच्या क्षेत्रामध्ये भाऊंनी हा फ्लावर लावला आहे. आज हे नुकसान जे झालं हे जवळजवळ दहा लाखापेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे आणि आर्थिक नुकसान तर झालं आहेच आणि त्यांचं दोन महिने ते तीन महिने वाया गेलेत, म्हणजे त्यांचे दोन तीन महिन्याचा जो हंगाम होता हा वाया गेला आहे. आता अशा पद्धतीने जर आमच्या बळीराजाला जर हे त्रास होत असेल किंवा असं नुकसान होत असेल तर ही कैफियत आहे, हे दुर्दैव आहे. तर याच्यावरती त्व- शासनाने त्वरित त्वरित आणि त्वरित कारवाई झाली पाहिजे, ह्या कंपनीवरती कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून इतर आणखीन कोणते आमचे अ, बळीराजा, इतर कोणी आमचे बंधू असतील त्यांना असं अशा पद्धतीची बियाणं मिळू देत नको अशी मी इच्छा व्यक्त करते. ज्या कंपनीतून जर बियाणं घेतलं असेल आणि त्यांचेही फ्लावर जर असे लाल झाले असतील त्या शेतकऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधा. आपण सर्व एकत्र येऊन सर्व मिळून आपण कृषी अधिकाऱ्यांच्या मार्फत त्या कंपनीवरती कारवाई होईल असं आपण पाहू. तुम्ही आपण सर्व एकत्र येऊ ह्यासाठी. मी आपल्या व्हिडिओद्वारे हे सांगू इच्छिते की कृषी अ, जे अधिकारी आहेत त्यांनी लवकरात लवकर ह्या गोष्टीची दखल घ्यायची, यांचा पंचनामा करून द्यायचा आहे आणि यांना यांची नुकसान भरपाई तात्काळ मिळाली पाहिजे. अन्यथा हे नाही झालं तर हा सगळा फ्लावर घेऊन आम्ही कृषी अ, अधिकाऱ्यांच्या टेबलावर ठेवू आणि तिकडे आंदोलन करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.